स्थानिक गुन्हे शाखेने महामार्गावर शिताफीने पकडली गुजरातकडे जाणारी विदेशी बियर. कापडणे येथे सर्वपक्षीय पदाधिकारी व कार्यकर्त्यांमार्फत अजितदादा पवार यांना श्रद्धांजली. स्त्री शिक्षण संस्थेच्या एस एम बियाणी विधी महाविद्यालयात युवती सभा अंतर्गत कार्यक्रम. आणि धुळ्यात एकशे पंच्याण्णव वर्षांची गौरवशाली परंपरा, विश्वकर्मा जयंतीनिमित्त विविध कार्यक्रम संपन्न. दिनांक तीस जानेवारी रोजी पोलीस निरीक्षक श्रीराम पवार, स्थानिक गुन्हे शाखा यांना जळगावकडून धुळे मार्गे गुजरात राज्यात जाणाऱ्या टाटा कंपनीचा कंटेनर नंबर आर जे बावन्न जी ए छत्तीस तीस यामध्ये बेकायदेशीररित्या विदेशी दारूची वाहतूक होत असल्याची खात्रीशीर गोपनीय बातमी मिळाली होती. या माहितीची खात्री करून पुढील कायदेशीर कारवाई करण्याकामी त्यांनी पी एस आय मुंडे आणि पथकाला सूचना दिल्या होत्या. त्यानुसार पथक धुळे शहरातील नवे सिव्हिल हॉस्पिटलसमोर चक्करबर्डी धुळे येथे दबा धरून बसले असताना दिनांक एकतीस जानेवारी रोजी मध्यरात्री अडीच वाजेच्या सुमारास जळगावकडून धुळे मार्गे साक्री बायपास हायवेवरून एक टाटा कंपनीचा कंटेनर नंबर आर जे बावन्न जी ए छत्तीस तीस हा येताना दिसून आल्याने त्यास थांबविण्यात आलं. त्यातील चालकाकडे पथकाने विचारपूस केली असता त्याचं नाव अजय राजाराम वानखेडे, वय बावन्न, व्यवसाय चालक, राहणार बाबू घनश्यामदास नगर, केशवबाग रोड, इंदोर, मध्य प्रदेश असं सांगितलं. कंटेनरमध्ये असलेल्या मालाबाबत त्याने सुरुवातीला उडवाउडवीची उत्तरे देऊन त्यात स्पेअर पार्ट्स असल्याचं सांगितलं. त्यानंतर पंचांसमक्ष कंटेनरमधील मालाची तपासणी केली असता त्यात पंधरा लाख छत्तीस हजार रुपये किमतीची Kingfisher extra strong premium बियरचे can असलेले चारशे बॉक्स, पंचवीस लाख रुपये किमतीचा टाटा कंपनीचा कंटेनर, बिल्टीची कागदपत्रे, सॅमसंग गॅलक्सी कंपनीचा मोबाईल असा एकूण चाळीस लाख एकोणचाळीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल मिळून आला. फक्त मध्य प्रदेश राज्यात विक्री करण्याचा परवाना असलेली ही बियरची अवैध वाहतूक रोखून मुद्देमाल जप्त करण्यात आला. आरोपी अजय राजाराम वानखेडे याच्यावर प्रचलित कायद्यान्वये कारवाई करून त्याला अटक करण्यात आली आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक डॉक्टर अजय देवरे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार, सहाय्यक पोलीस निरीक्षक श्रीकृष्ण पारधी, पोलीस उपनिरीक्षक Chetan Munde, A S I Sanjay Patil, police head constable Pawan Gawali, Sandeep Patil, Devendra Thakur, police constable Mayur Patil यांनी केली आहे.
तीस जानेवारी रोजी पोलीस निरीक्षक श्रीराम पवार, स्थानिक गुन्हे शाखा यांना गोपनीय माहिती मिळाली होती की जळगावकडून धुळे मार्गे गुजरात या राज्यामध्ये बियरचं कंटेनरची वाहतूक होणार आहे. तर त्या अनुषंगाने स्थानिक गुन्हे शाखेचे पी एस आय श्री मुंडे साहेब व त्यांच्यासोबत स्थानिक गुन्हे शाखेचे पथक रवाना करण्यात आलेले होते. त्या अनुषंगाने आज पहाटे सकाळी अडीच वाजताच्या सुमारास संशयास्पद असलेला कंटेनर हा सिव्हिल हॉस्पिटलच्या बाजूने जात असताना मिळून आला. तर त्या ठिकाणी त्याची शहानिशा केली असता त्या कंटेनरमध्ये जवळपास चारशे किंगफिशर बिअरच्या बॉक्स टीन मिळून आलेले आहे आणि त्याची खात्री केली असता त्याच्याकडे कोणत्याही पावत्या वगैरे त्याचं कोणत्याही परवानगी त्या चालकाकडे नव्हती. सदर चालकाला ताब्यात घेण्यात आलेलं आहे. सदर कंटेनरच्या चालकाचं नाव अजय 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 राजाराम वानखेडे असे आहे. सदर प्रकरणी गुन्हा दाखल करून पुढील चौकशी सुरू आहे.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. विमान अपघातात मरण पावलेले महाराष्ट्राचे सहा वेळेस उपमुख्यमंत्रीपद भूषविणारे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा पवार यांच्या स्मृतींना उजाळा देण्यासाठी शोकसभेचं आयोजन कापडणेकर सर्वपक्षीय नेत्यांमार्फत करण्यात आलं होतं. कापडणे येथील नवा दरवाजा चौक येथे या शोकसभेचं आयोजन करण्यात आलं होतं. अजितदादा अमर रहे, एकच वादा अजितदादा या जयघोषाने संपूर्ण परिसर दणाणून गेला. या शोकसभेप्रसंगी विविध मान्यवरांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. त्यात जगदीश पाटील सर, शेतकरी संघटनेचे ज्येष्ठ नेते आत्माराम पाटील, युवा उद्योजक योगेश प्रल्हाद पाटील, इंजिनियर श्याम पाटील, प्रशांत गोकुळ पाटील सर, सामाजिक कार्यकर्ते उज्ज्वल बोरसे, पत्रकार जगन्नाथ पाटील, संदीप पाटील, भूषण ब्राह्मणे, सेवानिवृत्त डी सी पी शांतीलाल अर्जुन भांबरे आपल्या मनोगतात म्हणाले की मंत्रालयीन कामकाजामध्ये कोणीही दादांचा हात धरू शकत नाही अशी कामगिरी दादांची होती. आदरयुक्त भीती सर्व अधिकाऱ्यांच्या मनात त्यांच्याप्रती होती. सामान्य कार्यकर्ता दादांकडे काम घेऊन गेला तर दादा शक्य असेल तर लागलीच ते काम हाती घेऊन करायला सांगायचे आणि शक्य नसल्यास स्पष्ट नकार द्यायचे, अशी दादांची ख्याती होती. असे दादा पुन्हा होणे नाही अशा सर्वांच्या भावना होत्या. दादांकडून वेळेचं महत्त्व अत्यंत शिकण्यायोग्य होतं. जो वेळ कार्यकर्त्यांना किंवा सभेसाठी दिला असेल त्यावेळेत नव्याण्णव टक्के पोहोचण्याचा प्रयत्न दादा करायचे. असे उत्कृष्ट प्रशासनावर पकड असणारा नेता महाराष्ट्राच्या राजकारणात खूप कमी आहेत. दादांच्या जाण्याने एक मोठी दरी निर्माण झाली आहे, जी कधीही भरून निघणार नाही. दादांना श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ अरुण पुंडलिक पाटील, माजी तंटामुक्ती अध्यक्ष नवल अण्णा पाटील, संजय भाऊसाहेब पाटील, पत्रकार रामकृष्ण पाटील, माजी पंचायत समिती सदस्य रवींद्र पाटील, कापडणेचे माजी उपसरपंच हरीश पाटील, प्रवीण पाटील, भटू माळी सोसायटीचे माजी चेअरमन मनोज अण्णा पाटील, सुभाष गुलाब पाटील, सामाजिक कार्यकर्ते ललित बोरसे, अमोल पाटील, रवींद्र पाटील, प्रशांत पाटील, नाना माळी, राजेंद्र माळी, भटू वाणी, किरण पाटील, सुनील दंगल पाटील आणि कापडणे गावातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जे पुरोगामी राजकारण म्हटलं जायचं आणि त्या पुरोगामी राजकारणातलं राजकारणातलं पुरोगामीत्व टिकवणारं असं एक खंबीर नेतृत्व आज या भारताने आणि महाराष्ट्राने आपल्यातून निघून जाण्यामुळे एक खूप मोठी पोकळी तयार झालेली आहे. असे आमचे अजितदादा बऱ्याच जणांना माहिती नसेल, विद्यार्थी दशेपासून सत्यशोधक चळवळीमध्ये काम करत असताना मध्यंतरीच्या काळामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षासोबत काम करण्याचा योग आला आणि त्यानिमित्ताने बऱ्याच ठिकाणी दादांना पाहण्याचा, भेटण्याचा योग आला आणि त्यांची कार्यशैली जाणून घेण्याचा योग आला. औरंगाबाद आता जे छत्रपती संभाजीनगरामध्ये दादांची जेव्हा एक सभा होती त्या सभेमध्ये कापडण्यामधून एक लक्झरी गाडी घेऊन आम्ही त्या सभा पाहण्यासाठी गेलो होतो आणि दादांनी तिथे प्रत्येक गोष्टीची दखल घेतली की कोण कुठून कुठून आलेलं आहे बुवा. असा जाणता जो राजकारणी होता त्या राजकारणी आज आपण आपल्यामधून हरपलेला आहे. दादांचं जसं योगेश भाऊंनी सांगितलं की वेळेचं बंधन जर कोणाकडनं शिकायचं असेल तर ते फक्त म्हणजे.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. विधी शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी येणारा काळ संधीचा आहे. मात्र या संधीचा लाभ घ्यायचा असेल तर वाचन, अभ्यास आणि कठोर परिश्रम यांना पर्याय नाही, असं मत धुळे जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाचे सचिव तथा न्यायाधीश प्रवीण कुलकर्णी यांनी व्यक्त केलं. श्री शिक्षण संस्थेच्या एस एम बियाणी विधी महाविद्यालयात युवती सभा अंतर्गत आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेच्या अध्यक्षा अलकाताई बियाणी या होत्या. न्यायाधीश कुलकर्णी यांनी समाजातील स्त्री शिक्षणाचं महत्त्व विशद करताना सांगितलं की, एक मुलगी शिकली तर संपूर्ण कुटुंब आणि समाज पुढे जातो. आज युवतींच्या हाती समाजाचं भविष्य आहे. मोबाईलचा मर्यादित वापराचा सल्ला देत त्यांनी विद्यार्थ्यांना वाचन संस्कृती जोपासण्याचं आवाहन केलं. आजची मेहनत उद्याचं यश ठरविते, असं त्यांनी स्पष्ट केलं. कार्यक्रमात उत्तर महाराष्ट्र विद्यापीठातील मूटकोर्ट स्पर्धेत यश मिळविलेल्या विद्यार्थिनींचा तसेच कबड्डी स्पर्धेत सहभागी संघाचा सत्कार करण्यात आला. यावेळी संस्थेच्या सचिव शिल्पा म्हस्कर, खजिनदार C A K U Nabriya, legal education सेंटरच्या सचिव ॲडव्होकेट सारंगी गुजराती, मुख्याध्यापिका सौ छाया नाईक, कर्मचारी व विद्यार्थी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी प्राध्यापक ॲडव्होकेट डॉक्टर आशिष गांगुर्डे, प्राध्यापक अपर्णा पाठक, ॲडव्होकेट उत्तमराव अवचार, ॲडव्होकेट हितेश पाटील, प्राध्यापक मृण्मयी जोशी, प्राध्यापिका भाग्यश्री नागमोती, ॲडव्होकेट सुष्मिता पवार, ॲडव्होकेट प्रतीक पातुरकर, सौ स्नेहल गोरवाडकर, धुळे जिल्हा विधी प्राधिकरणाचे मुकुंद भट यांच्यासह विद्यार्थी विद्यार्थिनी, प्राध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. सूत्रसंचालन सायली विलास कुलकर्णी, प्रास्ताविक कविता संजय कढरे, पाहुण्यांचा परिचय कोमल माळी यांनी केला, तर आभार एकता बागुल यांनी मानले. युवती सभेसाठी चैताली पाटील, एकता बागुल, मकरंद जळूकर, यश बागुल, पुष्पेश शिरकंडे, जगदीश गायकवाड यांनी मेहनत घेतली.
खूप चांगले पाहुणे आल्यामुळे आणखीन जास्त चांगला साजरा झाला. दुधात साखर पडली असं आपण जे म्हणतो तसा दुग्ध शर्करा योग आज आपल्याला लाभलेला आहे. सरांनी खूप छान मार्गदर्शन थोड्या शब्दात तुम्हाला केलेलं आहे आणि त्याचं तुम्ही अनुकरण करावं अशीच मी सर्वांतर्फे, सरांतर्फे आपल्याला पुन्हा एकदा विनंती करते. आपलं कॉलेज छान असावं, इथे तुम्ही छान चांगले वकील तयार व्हावे म्हणून सर्वच प्राध्यापक वर्ग कटिबद्ध आहे, प्रयत्नशील आहे. तुमची विद्यार्थ्यांची उपस्थिती जास्तीत जास्त असणं महत्त्वाचं आहे. आज जे आलेले नाही त्यांना थोडं प्रेरित करा आपल्या आपल्या मित्रमैत्रिणी आणि प्रत्येक कार्यक्रमाला भरपूर संख्येने या असा आग्रह करते. मोबाईलचा वापर कमीत कमी करा. मोबाईल चांगलाही आहे, वाईटही आहे. आपण काय घेतो यावर मोबाईल वापर वापरणं किती गरजेचं आहे हे आपणच.
जरी आपण पहिल्यांदा आपल्याला अपयश मिळालं तरी पण आपण जो आपला मार्ग निवडलेला आहे तो सोडायचा नसतो, त्याच्यावर अजून कठोरतेने आपण मेहनत करून मात करायची असते. तर मी या ठिकाणी आपल्याला नक्कीच आवाहन करेल की आज आप-, बरेचसे आपले ब-, बंधू भगिनी खेडेगावातून येतात, आपले आईवडील आपल्याकडून एक अपेक्षा ठेवून असतात की माझा मुलगा किंवा माझी मुलगी काहीतरी चांगलं शिक्षण घेईल आणि सन्मार्गाला लागेल, अशी त्यांची एक रास्त अपेक्षा असते. तर आपण या ठिकाणी मी एवढं सांगू इच्छिल आपल्याला की आपण आपल्या आईवडिलांची जी इच्छा आकांक्षा आहे ती आपण पूर्ण केली पाहिजे आणि ती पूर्ण करण्यासाठी आपण स्वतःला त्यात झोकून दिलेलं पाहिजे. ठीक आहे, आपल्याला म्हणजे बाकीच्या पण गोष्टी आपण करायला पाहिजे, खेळलंही पाहिजे, मित्रांसोबत गप्पाही मारल्या पाहिजे, मोबाईल पण थोडाफार बहुत प्रमाणात आपण वापरू शकता, फक्त आपल्याला त्याच्यातून काय चांगलं मिळतं आहे एवढं घेण्यापुरताच आपण त्याचा मर्यादित वापर जर ठेवला तर आपलं शैक्षणिक करिअर खूप चांगलं होईल याची मला खात्री आहे.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. श्री विश्वकर्मा संस्था वेस्ट खानदेश धुळे यांच्या वतीनं कुंभारखुंट सुभाषनगर धुळे येथे प्रभू श्री विश्वकर्मा जयंतीनिमित्त भव्य कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमात आमदार अनुप अग्रवाल यांच्या हस्ते प्रभू श्री विश्वकर्मा यांची विधिवत आरती करण्यात आली. याप्रसंगी नगरसेविका कल्याणी अंपळकर, माजी महापौर चंद्रकांत सोनार, कार्यक्रमाचे अध्यक्ष नरेंद्र हिरे हे उपस्थित होते. तसेच दीपक शार्दूल, प्रकाश सोनवणे, सुनील भामरे, मनोज खैरनार, किरण जगताप, संतोष मिस्त्री, महेंद्र शार्दूल, भगवान मिस्त्री, मधुकर हिरे, दत्तात्रय जाधव आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रम भक्तिमय व उत्साहपूर्ण वातावरणात पार पडला. समाज बांधवांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून कार्यक्रमाला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. विश्वकर्मा जयंतीनिमित्त विश्वकर्मा सप्ताह आयोजित करण्यात येत असतो. यामध्ये रांगोळी स्पर्धा, निबंध स्पर्धा, समोस प्रबोधन असे विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात येतं, अशी माहिती आयोजकांकडून देण्यात आली.
मस्तक होतो आणि आज विश्वकर्मा भगवानच्या जयंतीनिमित्त सर्वच लोकांना, धुळेकरांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि भगवान विश्वकर्माच्या चरणी प्रार्थना करतो का जसं सृष्टीची त्यांनी निर्मा निर्माते आहे, तसंच मा माझं धुळे शहर हा सुंदर आणि स्वच्छ करण्यासाठी आम्हाला ताकद द्याव, प्रेरणा द्यावी, हीच विनंती आज त्यांच्या जयंतीनिमित्त त्या ठिकाणी मी त्यांच्या चरणी प्रार्थना करतो. जय श्रीराम.
चे निर्माता प्रभू विश्वकर्मा जयंती आज या ठिकाणी धुळे जिल्ह्यात मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात आलेली आहे. त्याच अनुषंगाने संपूर्ण देशामध्ये देशाचे पंतप्रधान मोदी यांच्यासहित संपूर्ण देशाने प्रभू विश्वकर्मा जयंती ही आज या देशामध्ये साजरी करण्यात आलेली आहे. तसेच विश्वकर्मा संस्थेच्या वतीने, विश्वकर्मा संस्था ही पुरातन काळातली संस्था असून या संस्थेच्या माध्यमातून धुळे शहरात प्रत्येक ठिकाणी आम्ही आमच्या संस्थेच्या वतीने मग गोरखेनगर असो, वाडी भोकर असो, प्रत्येक ठिकाणी या संस्थेच्या माध्यमातून विश्वकर्मा जयंती मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात आलेली आहे. आणि विश्वकर्मा सप्ताहानिमित्त रांगोळी स्पर्धा, निबंध स्पर्धा असे अनेक उपक्रम या विश्वकर्मा जयंतीनिमित्त आम्ही या ठिकाणी कार्यक्रम केलेले आहे. या कार्यक्रमाला धुळे शहराचे विद्यमान आमदार माननीय धर्मयोद्धा अनुपभाई अग्रवाल तसेच विश्वकर्मा संस्थेचे नरेश भाऊ हिरे, तसेच दीपक भैया शार्दूल, तसेच महेंद्र आबा शार्दूल, मधुकर हिरे, त्याचप्रमाणे कैलास मिस्त्री या ठिकाणी सर्व समाज बांधवांना आणि धुळेकर जनतेला आज या विश्वकर्मा जयंतीनिमित्त मी सर्वांना शुभेच्छा देतो आणि विश्वकर्मा संस्थेच्या माध्यमातून देखील धुळेकर जनतेला आणि समाज बांधवांना शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय विश्वकर्मा.
Mee Maharashtra News चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.